मला 2019मध्ये मी जॉबचा शोध करत होतो, तेव्हा मला एक जॉबबद्दल माहीत पडलेलं होतं की नेक्सस HR सोल्युशनमध्ये जॉब प्लेसमेंट होत आहेत, प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट. तर माझ्या मित्रांनी मला तिथे नेलेलं. तर मला लॉरेन्स हेनरी नावाच्या माणसाने मला फसवण्यात गेलेलं आहे. लॉरेन्स हेनरी नावाच्या माणसाने मला सांगितलं आहे की समाज कल्याणमध्ये वॅकेन्सी आहे, मी तुला सरळ सेवा केंद्राकरिता तिथे म्हणजे जॉब लावून देणार. पण त्यांनी 2019ला माझ्याकडनी जानेवारी फेब्रुवारीमध्ये माझ्याशी भेट केली. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मला समाज कल्याण पुणे बार्टी ऑफिसला नेलं आहे. तिथे माझ्यासोबत मला तिथले डॉक्युमेंट्स आणि बार्टीचं लेटर दिलेलं आणि तिथे माझी सिग्नेचर आणि डॉक्युमेंट जमा करायला लावलेलं. काही दिवसानं त्याच दिवशी संध्याकाळी मला 1.5 लाखाची मागणी केली त्यांनी. माझ्या आईनी त्यांच्या अकाउंटला 1.5 लाख 1 लाख चेकद्वारा टाकलेले आहेत आणि त्यानंतर 50,000 रुपये त्यांनी माळगीनगर नेक्सस ऑफिसला मागून घेतलेले. तर पुढच्या त्याच्याच दुसऱ्या रविवारी त्यांनी मला 50,000ची आणखी मागणी केली. तर मी ऑफिसला जाऊन त्यांना 50,000 रुपये कॅश दिलेली आहे साहेब. त्याच्यानंतर त्यांनी मला असंच बोलता बोलता काही दिवस टळवले. त्यानंतर बोलले की समाज कल्याणचं काम टळलेले आहेत, तर तुमचे काम होणार नाही, मी सध्या मेडिकलला तुमचे काम करणार आहे ॲज अ क्लर्क म्हणून. तर मला GMC medical कॉलेजला जॉबकरिता बोलवलं त्यांनी. त्या दिवशी मला 3 लाखाची मागणी केली साहेबांनी, लॉरेन्स हेनरी नावाच्या माणसांनी. त्याच्यात त्याची बायको शिल्पा हेनरी पण होती. त्या लोकांनी माझ्याकडून तेव्हा 3 लाख रुपये घेतले आणि गव्हर्नमेंट मेडिकलला तुझं एक हप्त्याने जॉईनिंग होणार असे म्हणून त्यांनी माझ्यापासून पैसे घेतले. आणि साहेब आता इंटरव्ह्यू येणार आहेत तुझं आणि तुझे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असे म्हणून त्यांनी माझ्याकडून त्या दिवशी पैसे घेतले 2021ला. मी पोलीसवाल्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही त्याच्यावर कारवाई करत आहे. आता सध्या तो CP ऑफिसला पोलीसच्या अंडरमध्ये आहे आणि त्याचं PCR चालू आहे.
मला माझ्या मित्रामार्फत लॉरेन्स हेनरी नामक नेक्सस हे जॉब प्लेसमेंट जी कंपनी आहे त्यामार्फत मला कळले की जे गव्हर्नमेंट जॉब लावून मिळतो. तर त्यांनी मला सांगितलं की हा मंत्र्याचा कोटा राहतो, त्यामधून आम्ही तुम्हाला जॉब देतो. तर त्यानुसार त्यांनी आम्हाला त्यांनी म्हणजे टप्प्याटप्प्याने पैसे द्यायला सांगितले की जसं समजा पहिला इंटरव्ह्यू होईल तुमचा, तेव्हा तुम्हाला आधी तुम्हाला 4 लाख रुपये द्यायचे आहे, त्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यू होऊन जाईल त्यानंतर 4 लाख रुपये द्यायचे आणि जेव्हा ऑर्डर निघेल तेव्हा 4 लाख रुपये द्यायचे, असे एकूण 12 लाख रुपये त्यांनी मागणी केली होती. तर ठरल्याप्रमाणे त्यांनी जसा कोरोना पिरियड आला त्यामुळे डिले डिले होत गेलं, ते आता लावतो उद्या लावतो उद्या करून देतो असं त्यांनी केलं. पण शेवटी ते आमचा इंटरव्ह्यू मंत्रालयात झाला. नितीन साठे यांनी, सचिव जे आहेत त्यांनी इंटरव्ह्यू घेतला आमचा. आता आमची मागणी हेच आहे की त्याला आमचे पैसे आम्हाला परत मिळा आणि जे त्याला सजा.